आज होती पिठोरी अमावस्या. यो भाई बघा बसमध्ये कसं झोपला. असं काही चार दिवस झोपलाच नाही. यो सखाराम बघा कसा बसमध्ये चढताय. पेपर झालं, चेक केला तर बोलताय पंचवीस पैकी पन्नास मार्क पडतील. बाबा. तर नमस्कार मित्रांनो, सकाळी कॉलेजची तयारी वगैरे केली आणि निघालो कुठं? कॉलेजला झाला. निघालो घरातून बाहेर तर इकडं बघा नंदी आपल्या अगोदरच उठलेला. झोपत्यात का नाही, का आहे का नाही यांना? इकडं आलो तर यो बाई बघा कसा डुलत डुलत येत आहे. आज काही गाडी नव्हती, बोललो पायीवारीच करायला लागेल. बोललो चला मग आता काय करायचा. चालत चालत आलो आपल्या या ब्रिजची इथं आणि ब्रिजची इथून शून्य मिनिटात पोहोचलो आपण स्टॉपवर. यो बाई पुढं मी माग, काय बोलायचं आता. तेवढ्यात ही तीन माकडं दिसली. अरे चार आहेत वाटतं. रस्ता नाही क्रॉस करत तर तेवढ्यात आली आपली बस. बसलो बसमध्ये, कसला बसलो उभाच आहे. काय बोलायचं आता. यो सखाराम बघा कसं चढताय. पोचलो लगेच पनवेलला. तर या पोरांची बघा नुसती मस्ती ना मस्ती. आलो तसंच मग आपल्या विके कॉलेजची इथं. निघलो मग कॉलेजच्या बाहेर, कारण की पटपट त्यात झटपट झालं दोन पेपर. यो भाई बघा बघत पण नाही, कसा बघल. आज सगळा पेपर झाला. या बघा लगेच काढली क्वेश्चन पेपर, यो लिहिला तो लिहिला. बोललो किती मार्क पडतील, बोलताय पंचवीस पैकी पन्नास तर आरामात भेटतील. आलो मग लगेच इकडे डोसा खाला. आलो मग लगेच डोसा. यो बघा काय बोलताय, मला घ्यायलाच पाहिजे. अरे भाई तुलाच घेताय, बघ जरा. डोसा वगैरे खाऊन झाला आणि निघालो लगेच घरी आला. यो भाई बघा दोन बोटं दाखवताय, दोन्ही पण पेपर चांगले गेले ना. त्या बघा परत दोन दाखवली, काय बोलायचं आता. आलो मग लगेच बस स्टँडवर. तर बघा बस पण लगेच आलती. बोललो पहिल्यांदाच चांगली गोष्ट झाली, वा वा. जराशी पुढे नाही गेली तर यो भाई बघा कसा झोपलाय. बोललो झोपू दे मग आता, काय बोलायचा. बसमधून उतरत नाही तर पावसाने लावली हजेरी. यो बघा कसा असताय, असायलाच पाहिजे. पाऊस आला ना. बोललो आता घरी तरी कसा जायचा. तेवढ्यात गेला लगेच पाऊस ना ओमकार भेटला. दुसरी चांगली गोष्ट आली. अरे एका हातात कुठे चालवते गाडी, तिघांना घालवशील कामातून, काय बोलायचं आता. संध्याकाळी रेडी वगैरे झालो. आज होती पिठोरी अमावस्या. निघालो मग लगेच पाया पडायला झाला. पूजा वगैरे झाली, आरती पण लगेच झाली. प्रसाद पण घेतला लगेच करायला. पाया वगैरे पडलो ना बसलो लगेच जेवायला. जेवण वगैरे झाला, आलो मग लगेच घरी. तेवढ्यात यो ओमकार भाई आला, परत निघालो. बोलताय चल पाया पडायला झाला. ही कुठली स्टाईल आहे धावाची. हर्षलला पण घेऊन आलो पहिले तर वेदांची इथं. पाया वगैरे मस्ती काय असं पडलो आणि निघलो कुठं, लगेच ओमकारची इथं झाला. ओमकारची इथं पाया वगैरे पडलो, हर्षलची इथं पण पडलो. तसंच आलो मग लगेच आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात. बोललो गणपती बाप्पाचं पण मस्त की असं दर्शन घेऊ. दर्शन वगैरे घेतलं आणि आता बोललो काहीतरी खायला जाऊ. आलो मग लगेच आईस्क्रीम खायला. या भैयाला सांगितले आईस्क्रीम द्यायला. इकडे बघा बाता ठोकतात, काय ना काय चालूच असतो. काय बोलायचं आता. घेतली मग लगेच आईस्क्रीम खाला. स्नॅपला वर बघा झाली मग लगेच आईस्क्रीम वगैरे खाऊन. काय बघता मग, लाईक करा मग.